नमस्कार मित्रांनो, ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास आहे, सांधे दुखता, बॅक पेन होतं, कमरेचं मानेचं दुखणं होतं आणि ज्यांना जास्त करून गुडघेदुखीचा त्रास आहे, गुडघ्यांमध्ये सूज येणं, कटकट असा आवाज येणं, चालताना भयंकर वेदना होणं, त्यांच्यासाठी मी एक आयुर्वेदिक टॅबलेट सुचवतो आहे. ही एक टीच प्युअर लाईफ सायन्स या कंपनीने बनवलेली ऑर्थो नंबर वन प्लस ही टॅबलेट आहे. ही संपूर्ण आयुर्वेदिक घटकांनी बनवलेली टॅबलेट आहे. अतिशय सुंदर रिझल्ट आहे हिचा. चालू केल्यानंतर सुरुवातीला एक आठवडाभर तुम्हाला काही रिझल्ट मिळणार नाही, पण त्यानंतर एक महिनाभर घेतलं की तुम्हाला बराचसा रिझल्ट मिळतो. तुमचं गुडघ्यांमधनं सांध्यांमधनं दुखणं कमी होतं, सूज कमी होते, कटकट येणारा आवाज कमी होतो. मी खूप साऱ्या पेशंटला हे दिलेले आहेत, त्यांचा फीडबॅक पण खूप चांगला आलेला आहे. त्यामुळे मी सांगतो, जे पेशंट माझ्यापर्यंत इथे येऊ शकत नाही त्यांच्यासाठी आम्ही ही बाय पोस्ट किंवा कुरिअरने पण पाठवण्याची सुविधा केलेली आहे. जर त्यांना कोणाला आवश्यकता असेल याची तर त्यांनी माझ्या व्हॉट्सॲप नंबरला त्यांचं डिटेल्स सेंड करायचे आणि त्यांना आम्ही या टॅबलेट पाठवतो. धन्यवाद.